पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा माधवनगरमधील सर्व राजकीय पक्ष, संघटना आणि व्यापारी यांच्यातर्फे माधवनगर येथील गांधी चौकात निषेध करून या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माधवनगरच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो, भाजप शहर प्रमुख मंजितभाऊ पाटील, भाजपचे निलेश हिंगमिरे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रदीप बाफना आणि भाजपचे योगेश देसाई यांनी घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. निषेध असो, निषेध असो, भ्याड हल्ल्याचा निषेध असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यानंतर आतंकवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पाकिस्तानी जिहादी आतंकवाद्यांनी जो हल्ला केला, या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. हा इतका भ्याड हल्ला आहे, इतका भ्याड हल्ला आहे. या आतंकवाद्यांना कुठल्याही प्रकारचा सामाजिक सलोखा भारतात नांदत असलेला पाहवत नाहीये. भारतीय सरकारनं तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीरची परिस्थिती अगदी रुळावर येत होती आणि तिथं अगदी चांगल्या प्रकारे नागरिक व्यवस्थितरित्या राहत होते. हे पाकिस्तानी दहशतवादी आतंकवाद्यांना सहन झालं नाही आणि तिथला सलोखा संपवण्यासाठी काल त्यांनी जो भ्याड हल्ला केला याचा मी पुन्हा एकदा निषेध करतो. दुसरी गोष्ट, या हल्ले या आतंकवाद्यांना कुठल्याही प्रकारे भारतीय सैन्याशी लढण्याचा दम नाही आहे. त्यांच्या समोरासमोर येऊन भारतीय सैन्य सहाय भारतीय सैन्याला तोंड देण्याची त्यांच्यात हिंमत नाही आहे आणि त्यामुळंच अशा प्रकारचे भ्याड हल्ले ते वारंवार करून भारतीय लोकांच्या दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. खास करून कालच्या हल्ल्यात आणखीन एक गोष्ट समोर आली आहे की लोकांना शोधून शोधून त्यांना त्यांचा धर्म विचारून हिंदू असल्याचं कन्फर्म करून त्यांना गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत. यावरून लक्षात येतं की हा जिहादी आतंकवादी हल्ला आहे, हा धार्मिक आतंकवाद आहे आणि याच्यातून भारतीय सलोखा, भारतीय लोकांच्या दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या घटनेमुळं अखंड भारताच्या हिंदू लोकांच्या मनात अतिशय तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. प्रत्येकाच्या प्रत्येक हिंदूच्या मेंदूत झिंझिण्या येतील अशी घटना आहे. टीव्हीवर येणारी दृश्य पाहून मन सुन्न होत आहे आणि तितकाच या दहशतवाद्यांच्यावर, या इस्लामिक दहशतवाद्यांच्यावर लोकांच्या मनात राग वाढत आहे. याच्यावर आता केंद्र सरकार कुठल्या प्रकारे कारवाई करतं हे पाहणं अतिशय हे पाहणं अतिशय उत्सुकतेची गोष्ट आहे. भारतीय सरकार याच्यावर सडेतोड उत्तर देईल आणि या आतंकवादाचा समूळ नाश करण्यासाठी कोणती कारवाई भारतीय सरकार करतं याकडे सगळ्याच भारतीयांचं लक्ष लागलेलं आहे आणि यातून भारतीय सर्व लोकांना, सर्व हिंदूंना खूप अपेक्षा आहेत. त्यामुळे लवकरात लवकर भारतीय सरकार यावर काहीतरी ॲक्शन घेईल आणि भारतीयांचा जो झालेला नुकसान आहे याला न्याय देईल अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा या भ्याड आतंकाचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द सांगतो.